New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
कोल्हापूरचा आश्वासक मॉडेल वसीम फरास आता मराठी चित्रपटाचा नायक. अर्चना कुलकर्णी तेंडुलकर निर्मित अंत असती प्रारंभ हा मराठी चित्रपट सप्टेंबरमध्ये प्रेक्षकांच्या भेटीला. कोल्हापूरचीच जुई पाटील नायिकेच्या भूमिकेत. अवयव प्रत्यारोपण हा संवेदनशील विषयावर बनवण्यात आलेला अंत असती प्रारंभ हा मराठी चित्रपट येत्या सप्टेंबर महिन्यात प्रदर्शित होत आहे. चित्रपटाच्या निर्मात्या अर्चना कुलकर्णी तेंडुलकर आणि दिग्दर्शक दत्ता मोहन भंडारे यांनी पत्रकार बैठकीत ही माहिती दिली. या चित्रपटात ज्येष्ठ अभिनेते अतुल परचुरे, गिरीश ओक, मोहन जोशी, निर्मात्या अर्चना तेंडुलकर यांच्या प्रमुख भूमिका आहेत. वसीम फरास आणि जुई पाटील प्रथमच नायक नायिकेच्या भूमिकेत चित्रपट क्षेत्रात पदार्पण करत आहेत. या चित्रपटात कार्तिकी आदमाणे, अजित बापू, पृथ्वी ठाकूर, प्रदीप कोरे, धनंजय पोलादे या कोल्हापूरच्याच कलाकारांच्या भूमिका आहेत. चित्रपटाचे चित्रीकरण कोल्हापुरातच झाले आहे. पार्श्वसंगीत कोल्हापूरच्याच प्रमोद ऐवळे आणि सलीम फरास यांचे आहे. प्रदीप कोरे यांची कथा आणि पटकथा असलेला अस्सल कोल्हापुरी मातीतील हा चित्रपट बॉक्स ऑफिसवर यशस्वी ठरेल, असा विश्वास अर्चना तेंडुलकर यांनी व्यक्त केला. न्यू एक्सप्रेस न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी नवाब शेख, कोल्हापूर.